D S Kulkarni यांच्या कंपन्यात तब्बल बत्तीस हजार ठेवीदारांची बाराशे कोटी रुपयांची संघटितपणे लूट करण्यात आली. तरी असंवेदनशीलता दाखवणाऱ्या राजकीय पक्षांच्या बाबतीत डीएसके ठेवीदार नाराज असून विधानसभा निवडणुकीत कोणालाही मतदान न करता नोटाचे बटन दाबण्याचा निर्णय अखेर घेण्यात आलाय. चैतन्य सेवाभावी संस्था Association of D S K Victims, D S K ठेवीदार संघटना, हिंदू महासंघाच्या मदतीने अनेक महिने आंदोलनात असून त्याचा पुढचा भाग म्हणून हिंदू महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा करण्यात आली. नोटा हा सुद्धा घटनेने नागरिकांना दिलेला अधिकारच आहे असं आम्ही मानतो, असे सुद्धा ठेवीदारांनी यावेळेस सांगितलं. ठेवीदार, त्यांचे कुटुंबीय, हितचिंतक असे दीड लाख मतदार या निवडणुकीत नोटा वापरतील असे निश्चित झाले. सर्व सरकारी यंत्रणा याबाबत पूर्ण असंवेदनशील असून कोणत्याही राजकीय पक्षाने किंवा नेतृत्वाने सुद्धा या ठेवीदारांप्रती सहानुभूती दाखवलेली नसल्याने हिंदू महासंघाच्या सहकार्याने हे सर्व ठेवीदार पहिल्यांदाच राजकीय निर्णय घेण्याचे विचार करत होते. मेळावा घेऊन विविध राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना पाचारण करून त्यांना हालचालींची संधी देण्यात आली होती. मात्र कोणत्याही राजकीय पक्षाने ठोस पावले उचलून ठेवीदारांना दिलासा दिला नाही. चार दिवसांपूर्वी पत्रक काढून ठेवीदारांनी निवडणुकीत ठोस निर्णय घेण्याचा आपली भावना जाहीरपणे व्यक्त केली. तरीही राजकीय पक्षांनी दुर्लक्ष केल्याने नोटा मतदान करण्याचा निर्णय घेण्यात आला. आता जे काही अवलंबून आहे ते आहे तेवीस तारखेच्या निकालावरती. तात्पुरते इथेच थांबूया. सर्व अपडेट्स आम्ही तुम्हाला Deshonnatiच्या माध्यमातून पोहोचवत राहू. तोपर्यंत पाहत राहा Deshonnati. नमस्कार.